Smart Ahmednagar News.
सासवड तालुका पुरंदर जिल्हा पुणे. सासवड ही तालुक्यातील मोठी बाजारपेठ आहे. या बाजारपेठेमध्ये सौभाग्य पूजा साहित्य आणि लेडीज दुकान व प्रकाश चौक, मेन रोड, सासवड या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी महालक्ष्मी मूर्त्यांचे भव्य दिव्य दालन आहे. त्या दालनामध्ये लेडीज शॉपी आहे. त्या शॉपीचे मालक व व्यापारी श्री अकबर गुलाब आतार तसेच सौ आसमा अकबर आतार हे दोघे असून येणाऱ्या गिरायकांची चांगल्या पद्धतीने देखभाल करतात. प्रतिनिधी अशोक कुंभार यांच्यासह कॅमेरामॅन कालिदास उबाळे.
नमस्ते, मी अकबर अतार, सौभाग्य लेडीज शॉपिंगमधून बोलत आहे. माझ्याकडे आज इथं गौराई गणपतीचे मुखवटे, गौरीचे मुखवटे, तसेच फायबरच्या बॉड्या, गौराईचे दागिने, इमिटेशन ज्वेलरी आणि भरपूर काय असे गौराईचे वस्तू ह्या आमच्या दुकानात आहेत. तसेच गौराईसाठी लागणारे आकर्षक गजरे, वेणी, हार, फुलं, प्लॅस्टिकचे तुमचे फुलांचे माळा, हे सगळे आकर्षक अशा वस्तू लागणाऱ्या हे सगळे आम्ही आमच्या शॉपमध्ये ठेवलेले आहेत. तरी आपण जयप्रकाश चौक येथे आमचं हे शॉप असून आपण एक वेळ आवश्यक भेट द्यावी आणि दुकानाचे नाव सौभाग्य लेडीज शॉप असून एक वेळ अवश्य भेट द्या.
नमस्ते, मी सौभाग्य लेडीज शॉपिंगमधून आसमा अकबर अत्तार बोलते. तर आमचं हे नवीन शॉप आहे. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे गौरी गणपतीचे साहित्य सगळं भेटतं आपल्या इथे. गौराईचे आकर्षक मुखवटे आहेत आपल्याकडे. तसंच गौराईंच्या फायबरच्या बॉड्या आहेत, फुल साईजमध्ये आहेत, हाफ साईजमध्ये आहेत, सगळं अवेलेबल आहेत. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे इमिटेशन ज्वेलरी, आकर्षक सर्व प्रकारचे मुखवटे, गौरी गणपतीचे साहित्य, वेगवेगळ्या प्रकारचे गजरे वगैरे सगळे आपल्या इथे अवेलेबल आहे. तरी मी सगळ्यांना विनंती करते की आपण या दुकानात येऊन आमच्या दुकानात समक्ष भेट देऊन जा.